करा.
पटकन लावा.
लगेच झालं सर. ओके, चला काढ सर.
विकनेस वगैरे कमी झाला असेल.
ताप होती तीन दिवस आणि ती हं, चारही दिवस अं, तापीतच आणि खोकल्यातच अं, सभा घेतली.
हे वातावरणातल्या सडन बदलामुळे पण ते आहे आणि तुमचं एक्झर्शन पण खूप झालं ना. ते काय जागरण प्रचंड झालं.
हा, त्यामुळे ते यावेळेस उपोषणाचा म्हणजे उपोषणामुळे जे शरीराला त्रास होतो
जेवणाचा पण टायमिंग
हा.
यावेळेस नव्हता.
नाही,
ताप आली अचानक काय.
किंवा त्याचा विकनेस असतो ना काही दिवस तरी समजा.
धूळ पण लय होती आणि अंतर लय लांब होतं, नऊ अंतर होतं त्या रॅलीचं,
हा, प्रवासामुळे जरा.
रॅलीमध्ये पण जास्त वेळ गेला.
बीडच्या रॅली.
आता जेवण वगैरे रेग्युलर सुरू आहे?
हा, बाकी सगळं क्लिअर.
तसं तुमचं कमीच आहे ना जेवण?
लय कमी.
<laughs> नसल्यासारखे
नुसतं मग बघितलं एखाद्या तर बघितलं तरी खात नाही.
नैवेद्यासारखे.
हा, नाही कुठे होते ना ते.
चांगली बीडची सभा जोरात झाली एकदम.
हो, लोकच एक एक येत आता, लोकच एक उरले आता.
साईडला सर.
तुम्ही इकडे आले कॅमेरा पाठीमागे.
थोडस मागे. रविवार.
हे हिंगोलीचे शेतकरी ज्यांनी किडण्या विकायला काढलेले आहेत, बरेच शेतकरी, हे नामदेव पतंगे आणि गजानन
अरे बाप, कमवून
कर्जबाजारी पण
कावरखे, तुम्ही बघितलं असेल नसेल एखाद्या वेळेस तुमच्या नजरेत आलं.
असं नका करू.
यांनी भरपूर शेतकऱ्यांनी हे मुंबईला जाऊन सांगितलं की आमचे अवयव घ्या पण आमची कर्जमुक्ती करा.
हो.
त्यांनी फार मोठं आंदोलन केलं त्या भागामध्ये आणि आम्ही सगळे एकत्रितपणे आता नागपूरच्या अधिवेशनावर पण गेलो होतो, हल्लाबोल आंदोलनाला मुंबईला गेलो. सरकार गंभीर नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, तसं आता या प्रश्नावर पण नाही तसं.
हम्म. हो हो.
हां, अवस्था फार विदारक आहे. बंद झालं वाटतं.
आता जॉईन केलं होतं, थोडं स्लो चालू. फ्लश.
असं नका करू.
नाही.
होईल, बदल होईल, काळजी नका करू.
दादा काय झालंय, बारा बारा टक्के व्याज पीक कर्जाला बँका आकारतायत.
हा,
कंपाऊंडिंग इंटरेस्ट
आता मला सांगा, खाजगी फायनान्सला सुद्धा एवढं व्याज नाही, एवढं बारा टक्के व्याज पीक कर्जाला. आता मी म्हणजे माझं एक उदाहरण सांगतो, मी दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये कर्ज घेतलं होतं भाऊ, आणि एका वर्षामध्ये भाऊ त्याचं म्हणजे डायरेक्ट एक लाख व्याज वाढलं एक म्हणजे एका सव्वा वर्षामध्ये बारा टक्के व्याज भाऊ त्याला.
हम्म. हम्म.
आणि आमच्या
किती लाखाला?
दोन लाख पंचेचाळीस हजाराला
नाही नाही, मुद्दल किती घेतली होती असं साधारण
मुद्दल घेतले होते दोन पंचेचाळीस घेतले होते, आता त्याचे तीन पंचवीस झाले एका वर्षामध्ये.
झाले किती एका वर्षात ते? एका वर्षात.
कसं काय होईल?
हो.
जास्त दिवस झाले असतील असं
लिहून घ्या मग.
नाही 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 ना,
लिहून घ्या तुम्ही.
स्टेटमेंट.
आणि लगातार तीन
नाही घ्या लिहून.
लिहून घ्या ना. मी सर, ए दिनेश
वर्ष झाले आमच्या इकडे कधी पावसाचा खंड पडतो
यांचं नाव घेतलेलं आहे ते
मोबाईल घे, मी तुम्हाला लगेच लाईव्ह देतो ना.
एकंदरीत काय झालंय,
महाराष्ट्रात असंच असेल का काय मग सगळ्या शेतकऱ्याचं?
मोबाईल घे माझा, मोबाईल
हो सगळं तसंच आहे.
नाही पण हे सत्तेत निघाला पाहिजे.
आणि तीन वर्ष झाले तीन
नाही, हे काय व्याजदर खूप आकारतात या बँका सगळ्या.
हे बघा.
नॅशनलाइज बँकेचं आहे का?
हो लगेच दाखवतो मला इथे भेट तुम्हाला दाखवतो लगेच.
दुसरं काय झालंय पाटील, पावसाचा खंड पडल्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट आहे यावर्षी.
हम्म.
सोयाबीनचा पेरा हा साठ सत्तर टक्के कमी झाला, दाणा बारीक आहे, कापसाचं उत्पादन प्रचंड घटलेलं आहे आणि लोक प्रचंड अडचणीत आहे खेड्यापाड्यात.
दिलीप भाऊ हॉटस्पॉट चालू करा.
आता आम्ही पियुष गोयलांबरोबर मिटिंग केली, आम्ही उपमुख्यमंत्री आणि सरकारबरोबर चर्चा केली.
ब्याऐंशी झिरो ब्याण्णव बारा
ते काही गंभीर नाही. त्यांच्या डोक्यात जे आहे ते ग्राहक त्यांना
हम्म.
झिरो
महत्वाचा वाटतो.
हम्म.
नामदेव
त्यांच्या डोक्यात काय इनडायरेक्ट त्यांच्या एकशे चाळीस कोटी जनता
नामदेव
तुमचं कधी
आणि चौदा कोटी शेतकरी, तर आम्हाला ग्राहक महत्वाचा, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून.
नंबर
त्यामुळे व्यापक लढा उभा होणं गरजेचं आहे या अनुषंगाने.
शेतकरी महत्वाचा. हम्म.
नव्याण्णव बावीस.
आम्ही लढतो आमच्या पद्धतीने, पण सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन जरा एक मोठी ताकद हा करणं गरजेचं आहे.
बरोबर नाही, शेतकऱ्यांसाठी आहे ते बरोबर. सहमत आहे आपण याबद्दल, शेतकऱ्याबद्दल हे नाही.
हा, आणि सगळ्या शेतकरी नेत्यांनी एका ठिकाणी आलं पाहिजे तर त्याचा रेटा लागू शकतो चांगला.
हम्म. हम्म. हा आता हा महत्वाचा विषय आहे तुमचा.
हा,
हम्म.
आमच्या भागामध्ये पावसाच्या खंडामुळे आणि नापीकीमुळे तीन वर्ष झाले सोयाबीनच सगळं उद्ध्वस्त, पीक विमा द्यायला तयार नाही आणि जमिनीमध्ये पेरा सोयाबीन न झाल्यामुळे भाव नाही हिंगोली जिल्ह्यामध्ये
हम्म. कोणचा कोणता जिल्हा आहे?
हिंगोली जिल्ह्यात.
सेनगाव तालुका.
एक मिनिट.
त्याच्यामुळे मग जे शेतकरी आज आत्महत्या करतात, बाबा आत्महत्या करू नका, आमचे अवयव घ्या पण आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, असं एक आम्ही सरकारला मागणी केली होती. म्हणजे त्यांना आत्महत्या करून मेल्यापेक्षा कर्जाचा बोजा आणि ते होतात ना, बाकीचे जे शेतकरी पाऊल उचलतात.
एक परिस्थिती एकंदरीत परिस्थिती खूप गंभीर आहे खेड्यापाड्यामध्ये. आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही जर का याच्यावर मार्ग काढला नाही तर किड्या मुंग्यासारखे लोक उन्हाळ्यामध्ये आत्महत्या करतील, प्यायला पाणी नाही, धरणांमध्ये पाणी नाही आणि गाव खेड्यातला माणूस इतका अडचणीत आहे.
हम्म. हम्म.
यावर्षी दिवाळी पण केली नाही लोकांनी.
नाही गेले.
आता आम्ही दिवाळीत खेड्यापाड्यातच फिरत होतो,
हा हा बोलले.
हम्म.
यात्रा काढली होती. प्रचंड वाईट अवस्था आहे,
आणि या प्रकरणावर गांभीर्य सरकारला नाही. कृषी मंत्री स्वतः काय म्हणते धनंजय मुंडे साहेब की मी माझ्या पण किडण्या विकतोय, म्हणजे हे उपरोधी टोला मारल्यासारखं आहे.
अजिबात नाही.
हा
एक तर सहानुभूती नाही, त्याच्यावर कोणतीही उपाययोजना नाही, आणि परत या शेतकऱ्यांची टिंगल केल्यासारखं झालं की मी माझे
असं असं कधी म्हणले?
नागपूर.
आम्ही आम्ही नागपूरला गेलो होतो अधिवेशनामध्ये
नागपूरला अधिवेशनाची कल्पना.
हो हो माहिती आहे, माहिती.
हल्लाबोल आंदोलन करायला. ते सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही किंवा शब्द पाळला नाही म्हणून आम्ही तिथे गेलो होतो.
हम्म.
मग आमचं एक शिष्टमंडळ चर्चा करायला गेलो होतं, त्यामध्ये हे हिंगोलीचे शेतकरी होते. यांनी सांगितलं त्यांना की बाबा आम्ही अवयव विक्रीला काढलेले आहेत. मग ते काय म्हणले सांगा.
हा ते म्हणत की बा आम आमचेच अवयव विकत घ्या म्हणत. मग आम्ही हे म्हणत की बा मंत्र्याला अवयव विकायची गरज यायली म्हणजे अवघड झालं.
ते म्हणजे माझी किडनी विकत घ्या, म्हणजे माझ्यावर वेळ आली म्हणे किडनी विकायची. मी म्हणलं साहेब मंत्र्यावर कधी बसलं किडनी विकायची? हो हे बारा इंटरेस्ट बारा टक्के व्याज.
हम्म
हे क्रॉप लोन आहे. हे बघा, हे तीन लाख पंचवीस हजार क्रॉप लोन झाले आता हे व्याज त्याला. हे बघा
सुरेश भाऊ उतरून घ्या, लिहून घ्या,
एक मिनिट,
स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या ह्याच्यावर
स्क्रीनशॉट घेतोय.
घे
लिहून पण
किंवा मग स्क्रीनशॉट
घ्या
घ्या आधी.
काढून टाका त्यांना.
आणि व्हॉट्सअपला पाठवून देतो तुम्हाला.
शेअर करतो.
हा, तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं.
काय झालंय आता एक वर्ष पैसे यायला सोर्स नाही कुठला
अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के इंटरेस्ट
हम्म.
पुढच्या सीझन पर्यंत, आणि गारपिटीमुळे हा पण सीझन गेला, त्यामुळे खवा खराब हवामानामुळे हरभरा पण गेला, गहू पण गेला आणि तुरीला पण कोंब आले.
हम्म.
त्यामुळे आता पुढचा सीझन येईपर्यंत पैसे यायला सोर्सच नाही ना आता कुठला.
दोन हजार तेरा इंटरेस्ट इंटरेस्ट
नाहीच.
आणि याची आचारसंहिता इलेक्शन लागल्यावर कोणाच्या मागे हेंडा कोण आता, म्हणजे
पडलेले आहे अकरा बावीसच्या अगोदर
हम्म.
फार गंभीर परिस्थिती आहे
कर्ज बावीस रिन्युअल केलं.
नाही, आचारसंहिता लागणारच नाही आणि इलेक्शन बी लागणार,
दिलेले पंचवीस पर इयर पर इयरच्या हिशोबाने एकतीस मे
आपल्या आंदोलनामुळे.
त्याची काही काळजी नाही.
तेरा पंचवीस हजार ते अगोदरच
बरं, म्हणजे वीस
आरक्षण नाही.
कंपाऊंडिंग इंटरेस्ट
तारखेला जे आपल्याला जायचंय.
रिन्यू रिन्युअल नाही नाही हे रिन्युअल केलं, इंटरेस्ट नाही.
हा. इथं ज्वलंत प्रश्न आहे तर शेतकऱ्याचे, मग आरक्षणाचे पुढं निवडणुका घेता कशा घेणारच नाही ते,
हे तीस एप्रिल दोन हजार अठ्ठ्याऐंशी हजार रुपये रिन्युअल केले.
हा,
ट्रान्सफर केले तुम्ही
तेच घेणार नाहीत मला.
हा, ट्रान्सफर केलं म्हणजे रिन्युअल केलं होतं.
अच्छा,
संगीता लक्ष्मण जगताप ट्रान्सफर
आता मुंबईला जायचं म्हटल्यावर तर ते विषय सगळं बंदच होणार, ठप्पच होणार ना सगळं.
हा, म्हणजे आई तेरा
ते त्यांचा प्रश्न आहे, आपला नाही येतो,
अकरा टक्के पंच्याहत्तर बारा टक्के व्याज असतं का क्रॉप लोन?
बरोबर आहे,
त्यांचा प्रश्न.
एन पी ए झाले.
पण मुंबई तरी कोणाचे, आमचंच गाव आहे,
आपलेच मुंबई, आपलेच लोक गेले मुंबई, दुसरं कोण आहे?
आपलंच गाव शहर आहे, ते लोकांचं थोडं आपण चाललोय म्हणजे तिथे न्यायासाठी चाललोय.
हा बरोबर. हो टाकलं ना,
हो,
बँकेचं स्टेटमेंट आहे का?
हा, हे अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के पीक कर्जाला व्याज आहे. हे कोण्या गणितानं लावावं लागले हेच आम्हाला कळेना. हे आता पीक कर्ज आहे एसबीआयचं.
खूप जास्त आहे. होम लोन पण सात साडेसात टक्के आहे.
पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी सात साडेसात टक्के
नाही, आता गव्हर्नमेंटने एक जी आर काढला होता की तीन लाखापर्यंत बिनव्याजी आम्ही कर्ज देऊ.
कंपन्यांना पण कर्ज सात साडेसात टक्क्यांनी भेटतं.
सोसायट्यांना, जिल्हा बँकेला जिल्हा बँकेचे
हा नाही, याला पण होता ना क्रॉप लोनला की तीन लाखापर्यंत एक रुपये व्याज आम्ही लावणार नाही दादा. पण आता त्यांनी हे आता मला सांगा, शेतकऱ्यांचं कर्ज जर थकला असेल आणि तुम्ही बारा टक्के
डबल सांगा, काय म्हणले? एक रुपया लावणार नाही.
तीन लाखापर्यंत बगर कर्जी बगर व्याजी.
शासनाने एक जी आर काढला होता.
शून्य टक्के व्याजदराने कर्ज देऊ असं त्यांनी
हा, पण ते कसं आहे,
हे हे
हा, क्रॉप लोन
सगळं सगळं नॅशनलाइज बँकेला नाही, फक्त ते जिल्हा बँकेला किंवा सोसायटी सोसायटी हा सहकारी बँक आणि
सहकारी बँका, हा सहकारी बँका,
सोसायटी. आता आम्हाला सोसायटी कर्ज देत नाही
सोसायटी मार्फत वाटप होणारे कर्जालाच ते
मग यांचं कोणतं आहे?
आमचं स्टेट बँक म्हणजे
हे स्टेट बँकेचं सरकार घोषणा तसं करतंय.
ते नाही ते त्याचं
आता काल दूध दरा म्हणजे दुधाच्या संदर्भात पाच रुपये लिटरला अनुदान दिलंय, पण त्या सहकारी संस्थेला जे दूध घालणारे शेतकरी आहेत त्यांनाच ते अनुदान मिळणार. पण सहकारी संस्था फक्त दहा टक्के दूध कलेक्शन करतात, नव्वद टक्के खाजगी संस्था आहे. मग त्या खाजगी संस्थाला जे दूध पुरवठा करणारे शेतकरी आहेत तर त्यांचं ते सगळं नुकसान आहे. एक तर पशुखाद्याचे रेट पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढले आणि दुधाचे रेट जवळपास तीस पस्तीस टक्क्यांनी पडले. जे बेचाळीस रुपयांनी जाणारं दूध आज बत्तीस रुपयांनी तेहतीस रुपयांनी चालले. हे सरकारी धोरणच असे आहेत, शेतकऱ्याचं मरणच येणार आहे असे
काय शेत
म्हणजे आता
धोरण.
काय वेळ आणले बा शेतकऱ्यावर यांनी.
अनुदान दिलंय नाही नाही पाच रुपये अनुदान
म्हणजे कमी शेतकरी जिथे लोन घेतात तिथे ते लागू करतात. मोठ्या संख्येने शेतकरी जिथे जातात तिथे कमर्शियल लोन लागतं.
हा, तिथं सोडून द्यायचं.
नाही, दोन एक मिनिट, दोन तीन गोष्टी पाटील आपण आता म्हणजे सोयाबीन आता एक पन्नास साठ टक्के कमी झाला, जिथे दहा पोते व्हायचे तिथं पाच पोते झाले, जिथे पाच व्हायचे तिथं तीन झाले.
हो.
कापूस जिथं बागायतवाल्याला पाच क्विंटल सरासरी कापूस झालाय आणि कोरडवाहूवाल्याचा कापूसच यावर्षी घरी आला नाही. आम्ही काढलेल्या खर्चानुसार एकराचा सोयाबीनचा खर्च छत्तीस हजार रुपये एका एकराचा, त्यामध्ये विभाग बदलला तर शंभर दोनशे रुपयाने कमी जास्त ते होऊ शकेल मराठवाडा विदर्भातला.
हम्म. हम्म.
तर छत्तीस हजार रुपये एकराचा खर्च, एका एकरात जर सरासरी चार क्विंटल सोयाबीन झाली यावर्षी, कारण खूप कमी झालं उत्पादन, आणि साडेचार हजाराचा भाव पकडला, चार चौक सोळा वरचे दोन अठरा, लावले छत्तीस आणले अठरा, अशी परिस्थिती आहे. दुसरं कापसाची परिस्थिती अशी आहे की एका एकराचा उत्पादन खर्च चाळीस हजार, म्हणजे यात आकड्यात अजिबात फरक नाही, म्हणजे मी सांगतो हे फार जबाबदारीने सांगतोय. आणि पाच क्विंटल जर कापूस बागायतदाराला झाला तर साता पाच पस्तीस, आता तर साडेसहाचाच भाव आहे, आपण सातचा पकडा, लावले चाळीस आणले पस्तीस, आणि कोरडवावाल्याने लावले चाळीस गेले चाळीस,
ते काहीच
हाती काहीच नाही. आणि क्विंटलचा सोयाबीनचा खर्च हा सात ते साडेसात हजार आहे सोयाबीन एक नाही एक क्विंटलचा, आणि क्विंटलचा कापसाचा खर्च हा साडेआठ हजार रुपये, म्हणजे साडेसात लावायचे आणि साडेचार आणायचे क्विंटलला.
एकरी. हा, क्विंटल.
आणि कापसाला क्विंटलला लावायचे साडेआठ आणि आणायचे साडेसहा पावणे सात, अशी परिस्थिती आहे. ही ग्राउंड रियालिटी आहे. हे आम्ही वाणिज्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, कारण त्यांच्या हातात व्यापार व्यवहार आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं की आता सोयाबीनचे रेट जर वाढवायचे असतील तर दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. निर्माण होणारी जी सोयाबीन आहे त्याची निर्यात करावी लागेल. म्हणजे शंभर लाख मेट्रिक टन सोयाबीन तयार होईल देशामध्ये, त्याच्यातलं अठरा टक्के तेल बाजूला जाईल क्रश केल्यावर, आणि ब्याऐंशी टक्के डीओसी तयार होईल सोयाबीन.
हम्म.
तर आपल्या देशामध्ये फिशरी आणि पोल्ट्रीसाठी वापरल्या जाणारी डीओसी जी आहे ती साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आहे. उरलेली डीओसी तुम्ही निर्यात करा. दोन वर्षापूर्वी सोयाबीन नऊ हजारावर गेलतं आणि कापूस बारा हजारावर गेलता. तो याच्यामुळे गेला होता की तेवीस लाख मेट्रिक टन डीओसी आपण निर्यात केली.
हम्म.
आता हे मागच्या वर्षी यांनी आयात केली, निर्यात केली नाही. ही निर्यात करा असं आमचं त्यांना म्हणणं आहे. आणि तेलाचं आयात शुल्क जे त्यांनी झिरो केलं,
निर्यात करीत नाहीत कधी?
नाही नाही निर्यात नाही,
नाही करत नाही ना, नाही नाही आता त्यांच्या डोक्यात असं आहे की इलेक्शन
काय कारण?
इलेक्शन.
डोळ्यासमोर आहे, एकशे चाळीस कोटी जनता, यांना तेल स्वस्तात मिळालं पाहिजे, यांना सगळ्या गोष्टी स्वस्तात मिळाल्या पाहिजे शहरी लोकांना.
हा.
त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं एकशे चाळीस कोटी जनता महत्वाची का चौदा कोटी शेतकरी महत्वाचा देशातला,
आता तुरीला दर बरे तर तूर मोझांबिक मधून आयात करायची, सगळे सरकारचे शेतकरी विरोधी धोरण आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये दहा कोटी जनता महत्वाची शहरी की पावणे दोन कोटी शेतकरी महत्वाचा, हे त्यांच्या डोक्यात. आमचं आमचं म्हणणं असं आहे की ऊसाचं क्षेत्र नऊ टक्के महाराष्ट्रामध्ये, सोयाबीनचं पन्नास टक्क्याच्या पुढे क्षेत्र आहे, कापसाचं पण वीस टक्क्याच्या पुढे जास्त जास्त क्षेत्र आहे.
हम्म.
जवळपास पंचावन्न लाख हेक्टरवर सोयाबीन आहे, त्रेचाळीस लाख हेक्टरवर कापूस आहे, आणि टोटल क्षेत्र महाराष्ट्राचं आहे एक कोटी शेहेचाळीस लाख हेक्टर, पैकी एवढं क्षेत्र सोयाबीन कापसाचं आहे. पण कुणाचं लक्ष नाही त्याच्यावर. आणि दुर्दैवाने सोयाबीन कापसाला राजाश्रय नाही विदर्भ मराठवाड्यातल्या पिकांना, त्यामुळं एक तर कोणीच लक्ष देत नाही.
हम्म.
विधानसभेत अधिवेशन झालं, कोण बोललं नाही. एक बच्चू भाऊचं भाषण सोडलं शेतकऱ्यांवरचं, तर बाकी कोणीच त्या प्रश्नावर गंभीर नाही.
सरकारी खरेदी नाही. सीसीआयची सीसीआयची खरेदी केंद्र जरी सुरू झाली असतील तर खुल्या मार्केटमध्ये हजार रुपयांनी प्लस मध्ये कापूस विकला असता, पण सीसीआयचे खरेदी केंद्र पण सुरू नाही झाले.
नाही झालं ना चालू ते अजून नाही.
सरकार भाव वाढले की हस्तक्षेप करतं, पण भाव पडल्यावर हस्तक्षेप करणं ही सरकारची, मायबाप सरकारची जिम्मेदारी आहे.
हम्म. हम्म.
पण ते सरकार विसरून जातं, ती भूमिका विसरून जातं.
आता बँकांनी काही काही शेतकऱ्यांना नोटिसा काढल्या की तुम्ही कर्ज भरा नाही तर आम्ही जप्त आहोत.
हा.
स्टेट बँकेने नोटीस काढली, आमची वकिलांनी नोटीस आली.
आता एका बाजूला तुम्ही दुष्काळ पण म्हणताय, दुष्काळात तुम्ही म्हणताय कर्ज वसुली स्थगिती पण आहे, दुसऱ्या बाजूला वसुली पण जोरात करताय, मग ही
हम्म. हम्म.
एकतीस एकतीस ऑक्टोबरचा जी आर आहे की कर्ज वसुलीला स्थगिती, पुनर्गठनाला चालना.
दुटप्पी धोरण आहे ना सरकार.
म्हणजे जे थकीत कर्ज आहे रिस्ट्रक्चर, हा ते धूळफेकच आहे.
आणि पुनर्गठन म्हणजे पण ही धूळफेकच आहे. पुनर्गठन करणं म्हणजे काय पाटील, ते रेग्युलर करणं आहे.
व्याजाला परत नाही नाही व्याजाला परत व्याज लावणं
म्हणजे तुमचं खातं थकीत नाही राहणार आता, ते रेग्युलर झालं म्हणजे तुम्हाला कर्जमाफीचा उद्या फायदा मिळणार नाही.
बरोबर, फायदा मिळणार.
कर्जमाफी थकीत शेतकऱ्यांना देणार ते, आणि पुनर्गठनामध्ये तुम्हाला ते रेग्युलर करणार.
थकीत नाही दाखवणार तुम्हाला.
हा, म्हणजे ते पण धूळफेकच आहे. आणि शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय पुनर्गठन यांनी करूच नाही असं आमचं म्हणणं आहे.
बरं.
त्यांनी काय केलं की त्यांची परवानगी न घेता परस्पर पुनर्गठन केले.
परस्पर.
तुमचे आलेले सेव्हिंगचे पैसे, तुमचे करंटचे पैसे, तुमचे अनुदानाचे पैसे परस्पर कर्ज खात्यात जमा केले.
हम्म.
म्हणजे विचारलं सुद्धा नाही शेतकऱ्यांना. थोडी गंभीर अवस्था आहे आणि यांनी जर का भूमिका घेतली नाही तर मोठ्या प्रमाणात आत्महत्या होण्याची शक्यता दाट आहे.
नाही, आत्महत्या नका करू.
हा म्हणजे होऊ करू नये असं आपलं सगळ्यांचंच आव्हान आहे.
मेसेज सगळीकडे मेसेज होईल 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 होईल.
कारण ते पर्यायच नाही ना आता. मला सांगा, किडनी विकण्यासारखी महाराष्ट्रात वेळ येत असेल त्याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणायचं का भाऊ?
बघा, माणूस महत्वाचा आहे. ते आता आम्हाला जाणीव नाही असं नाही की कर्जानं किती हाल होते याची जाणीव आहे, पण तुम्ही पण तेवढेच महत्वाचे.
हा, माणसं महत्वाची, बरोबर.
तुम्ही पण तेवढेच महत्वाचे. गाय दारात येईल ना, येऊ द्या ना, येऊ
हा काय कप घेऊन थोडी जाणार आहे ते.
पण तुम्हाला आलो तर तुम्ही भेटले तरी, मुंबईत गेलो तर आम्हाला अटक केली.
द्या, येऊ द्या. हा, थोडं हे ज्वलंत संपू द्या. ज्वलंत मुद्दा आहे जरा जवळ आलाय.
तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, कारण तुम्ही महत्वाचे आहे सगळ्यांसाठी.
नाही, आता क्लिअर आहे. यावेळेस उपोषणाचं काय नव्हतं, मी कधी पण खरं बोलतो, पण ते ताप आणि खोकला आणि ते डोकं दुखायला लागलं.
हो हो हो
रात्रभर मी जागा होतो. बीडची सभा संपून आल्या म्हणजे मला झोपच नाही लागली. असा बसलो असाच होतो सकाळपर्यंत. सूर्य उगला, खिडकीतून दिसला सूर्य उगला म्हणजे जागाच नाही पूर्ण.
हम्म
हम्म
खिडकीतून मला पोरं खेळताना दिसले. रात्रभर जागा होतो.
हा, तुमचे क्रिकेट खेळताना जे व्हिडिओ आले बघ,
हा, तिथपर्यंत गेलो आणि डायरेक्ट हॉस्पिटलला आलो. मी येणारच होतो हॉस्पिटलला त्या दिवशी, कारण ते ताप पण ते पण धरत नाही, कारण मी कोण नाही खोटं बोलत.
बरोबर.
ते हा ते तापीनं त्या खोकल्यानं मी असा म्हणजे बरगडत दुखायला लागले
वातावरणात बदल झालेला आहे.
म्हणजे सगळीकडेच वातावरण ते इन्फेक्शनचं आहे.
खोकल्या. उलट तुम्ही मॅसेज देत जा कोणचा, ते आमचे एवढे हाल आहेत, इतकं कर्ज आहे, तरी आत्महत्येचा विचार आम्ही नाही करत.
नाही नाही केलाच नाही ना, म्हणूनच आम्ही
केला
तुम्ही संदेश द्या,
हम्म
बिलकुल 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 बिलकुल
बाकीचे करू नका.
ते आपण
बिलकुल
आम्ही
सगळ्यांनीच करणं गरजेचं
आपण
एवढ्या त्रासात असून तुम्ही
आहे.
आपण हा हो बरोबर,
किती गरजेचे आहे, म्हणजे शेतकऱ्याला असा संदेश द्या की तुम्ही किती गरजेचे आहे.
बिलकुल बिलकुल
आम्ही एवढा त्रास भोगतोय या व्याजाचा, तरी आम्ही नाही विचार डोक्यात आणत देऊ, तुम्ही आणू नका, तुम्ही एवढे महत्वाचे आहेत कुटुंबाला, असं बोला.
बिलकुल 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 अजिबात नाही. बिलकुल जे आत्महत्या करतात ना शेतकरी
थोडा धीर मिळेल थोडं.
कातडे
त्याच्यासाठीच हा संदेश दिला आपण.
हे बघा, सध्या पाठवून हात फिरायला कोणी नाही शेतकऱ्याचा, तर थोडं आपणच त्यांच्यात मतात आणि मनात परिवर्तन
कोणी नाही.
हो
करता येतं.
सरकारने चक्क वरबडले दादा, काही राहिले नाही. तुम्हाला खरं सांगतो, एक आता आम्ही एक म्हणजे प्रातिनिधिक उदाहरण आहे, असे भरपूर भयानक परिस्थिती.
पण शेवटी शेतकरी जर एकवटला ना, शेवटी कोणाचं काय चालत नाही,
हा हा
काय राहिले वावर
लक्षात ठेवा.
हम्म गोष्ट
विकायला, वावर विक
जनतेपुढं काय चालत नाही, पण मागणीवर ठाम पाहिजे. कोणी आंदोलन करणार असो ते त्याच्या मागणीवर ठाम पाहिजे, न्याय मिळतो.
सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा काढला बुलढाण्यामध्ये, पण कोणी बोलायला तयार नाही, प्रश्न घेतला नाही.
नाही, ते आंदोलन तुम्हाला खूप धारदार आणि व्यापक करावं लागतं.
नाही, पाटलांनी पाठिंबा दिला ना आपल्याला त्या दिवशी फोन करून.
हो हो यांनी प्रश्न घेतला नाही सभागृहामध्ये, कोणी बोलले नाही. ज्याला आपण हे केलं, लोकांनी मतं दिली, शेतकऱ्यांचीच मतं घेऊन गेले ना,
हम्म.
नाही नाही, या तुमच्या
दादा मला
शब्द बोलत नाही.
आंदोलनामुळे लोकांमध्ये एक आशावाद तयार झाला.
अच्छा,
हो.
म्हणजे आम्ही पण शेतकऱ्यांना सांगितलं की पाटलासारखा सामान्य घरातला माणूस जर एवढं सगळं करू शकतो तर आपण शेतकऱ्यांनी पण एका ठिकाणी आलं पाहिजे.
हम्म. नाही, आलेच पाहिजे.
हा
मी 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 प्रामाणिक मनानं सांगतो की त्यांच्या प्रश्नासाठी ना काहीही होऊ शकतं.
हो
शेतकरी जरी त्याचा जातीपातीचा काही संबंध नाही. हा, काहीही होऊ शकतं.
अगदी बरोबर.
महाराष्ट्राचं दुर्दैव आहे इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर किडण्या विकाय काढून जर सरकार दखल घेत नसेल तर नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणजे नेमकं काय मंत्रालयापुढे जाऊन डोकं फोडून.
नाही नाही, त्याला एकच उत्तर आहे, सगळ्यांनी एकत्रित येऊन लढणे, हेच
बरोबर.
बस बस.
त्याला उत्तर आहे.
जसं दिल्लीचं शेतकरी आंदोलन झालं तसं आपल्याला महाराष्ट्रात एक प्रति आंदोलन त्या पद्धतीचं उभा केलं
हा करावं लागेल.
हा
तरच आपल्याला हमी भावाची सिक्युरिटी मिळेल, नाही तर हमी भावाची सिक्युरिटी मिळणार नाही. आज सोयाबीन अठ्ठेचाळीसशे सत्तेचाळीसशे रुपये का विकतंय?
आमची मांडणी अशी आहे, एक मिनिट सुरेश, आमची मांडणी अशी आहे की तुम्ही आम्हाला भाव नका देऊ, तुम्ही आमच्यावर उपकार करू नका, फक्त आमच्या उरावरून उठा.
हमी भावाची
हम्म.
तुम्ही जे काही जाचक धोरणं लावले आयात निर्यातीचे ते लावू नका, हस्तक्षेप करू नका.
हम्म.
यांनी काय केलं, तीस टक्के आयात शुल्क होतं तेलावरचं, ते झिरो करून टाकलं, ते कमी केलं. आणि परवा तर आत्मघातकी निर्णय असा घेतला वाणिज्य मंत्र्यांनी की ते जे आयात शुल्क कमी केलेलं ते आता एक वर्षासाठी कंटिन्यू केलं, म्हणजे मेला सोयाबीनवाला. मग असं असेल तर तेलबिया लावणार नाही ना लोक, उद्या सोयाबीन लावणार.
एक अ, शेतकऱ्याचं एक शिष्टमंडळ जाऊन सरकारशी तुम्ही याच्यावर थोडी एकदा चर्चा करा.
केली ना आम्ही दोन वेळा केली ना. आम्ही सह्याद्री अतिथीगृहावर राज्य सरकारबरोबर चर्चा केली आणि सह्याद्रीवरच आम्ही वाणिज्य मंत्र्यांना त्यांनी बोलून घेतलं, तिथे पण दोन वेळा चर्चा झाली.
हो.
केंद्र राज्य सरकार म्हणतंय की हे यांचं बरोबर आहे, आपण जे सांगतो ते बरोबर आहे असं राज्य सरकार म्हणतं, परंतु केंद्र सरकारला काही घेणं देणं नाही खाली.
हम्म. केंद्राबरोबर एखादी लावायची सांगा.
बैठक लावली आपण, नाही नाही बैठक तर झाली आहे,
एकदा एकदा तर प्रयत्न करा विनंतीचे विनंतीचे.
वाणिज्य मंत्र्यासोबत झाली,
बैठक झाली, पण एकदा दिल्लीत जाऊनच दणका द्यावा लागतो त्यांना.
हा ना, दिल्लीच म्हणतो ना, एकदा झाली का दिल्लीची बैठक?
हा नाही, तीच मुंबईत आले होते ना
तीच मुंबईत आले
हा.
वाणिज्य मंत्री, ज्यांच्या हातामध्ये हे सगळं आहे,
वाणिज्य मंत्री
हा.
पियुष गोयल, ते सह्याद्रीवर आले होते, तिथेच बैठक झाली.
केंद्रीय मंत्री चालले.
आम्ही बावीस शेतकरी होतो सगळे प्रतिनिधी, आणि पावणे दोन तास चर्चा झाली. हे सगळं आम्ही त्यांना समजावून सांगितलं काय केलं की काय होऊ शकतं.
हम्म.
पण त्यांच्या डोक्यात कसं आहे की मग पोल्ट्रीवाल्यांचं काय, मग आम्ही जर सोयाबीनचे रेट वाढवले तर ते पोल्ट्रीवाल्यांचे उद्योग अडचणीत येतील.
खाद्यवाद
आम्ही म्हटलं चिकनचे रेट वाढवा, त्याचे दारूचे वाढवा, ते किती रुपयाला खाऊ शकतात ना चिकन, लोक काय त्याला काय विषय नाही. तर ते ते गंभीर नाही हो म्हणतात, पण ते करतील का नाही शंका आहे. त्यामुळे दिल्लीलाच एखादी धडक मागे काहीतरी मोठं करावं लागेल.
सरकार खाणाराचा विचार करतं, पिकवणाराचा विचार करत नाही.
हा हा
हेच दुर्दैव.
कृषी प्रधान देशात
त्यांच्या डोक्यात कॅल्क्युलेशन सरळ सरळ निवडणुकीचे आहे.
हम्म.
आता निवडणूक आहेत, आम्हाला आता कांदा निर्यात बंदीची गरज नव्हती.
पण त्यांच्या निवडणुकीच्या डोक्यात मरते ना शेतकरी,
हा बरोबर,
तुमच्या डोक्यात ते ते राहणार. त्यांना प्रतिष्ठा त्यांची मोठी करणाराच इकडं लयाला गेला ना, मरण ना ते.
अगदी बरोबर. आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही काही गंभीरपणे केलं नाही तर लोकांवर प्रचंड वाईट वेळ येईल आणि आलेली आहे आता सध्या. दोन्ही पिकं गेलं ना, खरीपाचं गेलं, रब्बीचं गेलं, पावसाचा खंड आहे, लोकांजवळ पैसे नाही. दिवाळीत आम्ही प्रत्येक गावात फिरत होतो, लोकांच्या अंगावर कपडे नाही, साधे पोरांच्या अंगावर. फार गंभीर परिस्थिती आहे.
नाही बोल, मी बोलतो एकदा,
अवकाळी पावसाने थोडीसे
हा
तुम्ही एकदा बसा सरकारसोबत.
तुमचं जर झालं म्हणजे तुमचं बोलणं होतं सातत्यानं त्यांच्याशी, तर त्यांचं थोडंसं हे पण बोलून घ्याल त्यांना, बाबा हाही प्रश्न गंभीर आहे.
हां, नाही हे तर शॉकिंग यांनी सांगितलं.
हा.
याच्यावरून महाराष्ट्रात असं असू शकतं, हे व्याजदर लावणं यांनीच मेटा कुठे येत असेल शेतकरी,
त्या मायक्रो फायनान्समुळे बाया तंग आल्या खेड्यापाड्यातल्या.
ते काय
ती micro finance private micro finance असतं, बचत गटाला कर्ज देते
बचत गटांना छोट छोटे
आहे?
आणि त्यांची वसुली अशी आहे की ते जर गावात आले तर बायका या घरातून त्या घरात निघून जातात, बाया नवऱ्याला सांगू पण शकत नाही.
सगळं जाळं पसरलं.
बचत गट केलेलं ना गावागावामध्ये, त्यांनी मायक्रो फायनान्सचे कर्ज उचललेले आहे. त्यांची वसुली म्हणजे ते पैसे घेतले तर दारातूनच उठत नाही. आम्ही सातत्यानं सरकारकडे मांडलं की याच्यावर काहीतरी कंट्रोल ठेवा, त्याच्यावर कंट्रोलच नाही कोणाला सरकारचा.
नॅशनल बचत गटांना अर्थसहाय्य नॅशनलाइज
कंट्रोल असं कसं होईल?
नाही नाही कंट्रोल नाही ना त्यांच्यावर.
बँकेने दिलेलं आहे.
त्यांना डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही निर्देश असतील ते, यांचं म्हणणं राज्य सरकार काही करू शकत नाही. मी म्हटलं ती वसुली थांबवली पाहिजे.
महाराष्ट्र ऑफिस कुठं त्याचं महाराष्ट्र?
सगळ्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत ना ते प्रायव्हेट कंपनी मायक्रो फायनान्सच्या.
वतनदारी वाटले तर
हा नाही, नियंत्रण नाही त्यांचं.
पण राज्याचं नियंत्रण असं ना असं
त्यांनी स्पष्ट सांगत नियंत्रण
हो, असं कसं
बरोबर नाही.
आणलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
धोरणच ते आहे, त्याच्यामुळे सरकार, राज्य सरकार त्याच्यात काहीच करू शकत
नाही नाही आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यात हस्तक्षेप करा आणि तुमच्या हातात ते अधिकार घ्या त्याचे, नाही तर ते तर आवाजा सव्वा आहे ना, हे सांगू राहिले तर फार कमी आहे.
हस्तक्षेपच नाही केला.
ते तर म्हणजे दामदुपटीच्या नाही, त्याच्यात दहा पटीनं वसुली करतात. फार गंभीर आहे.
आणि मायक्रो फायनान्समुळे अनेकांनी आत्महत्या केल्या.
आत्महत्या केल्या लोकांनी,
हो केले. साधारणतः चोवीस टक्क्यापर्यंत जास्त आहे.
आहे ना, गंभीर आहे ते सगळं, अवघड आहे परिस्थिती.
असं ऐकलं की काळजाचं पाणी पाणी होतं.
ते खरं आहे पाटील.
चौकडच विदारक परिस्थिती आहे.
वस्तुस्थिती आहे आणि गावगाड्यातले शेतकरी नागरिक तर परेशान आहे.
म्हणजे आता आपण इतके वर्ष झाले चळवळीत काम करतो ना, तर आता इतक्या वर्षापासून आपण जाऊन खेड्यात गेलो आपल्या डोळ्यात पाणी येत होती परिस्थिती पाहून. इतक्या वर्षानंतर बाथरूमला दारा लावू शकत नाही, पोरांना शाळेचे कपडे घेऊ शकत नाही, त्यांना दिवाळीला आपण काय आणू शकत नाही.
दहा दहा वर्ष प्लास्टर होत नाही, घर बांधलं तर प्लास्टर होत.
ही जाणीव याच्यामुळं नसावं. यांना भरमसाठ आणि सगळं सकाळी रेडी आहे, गाडी अमुक तमुक, पैसा बंगला सगळं, त्यामुळे जाणीव नसावं असं एक शक्यता आहे.
हम्म. आणि ह्या दुष्काळाचा परिणाम त्यांच्यावर नाही काही, दुष्काळाचा परिणाम आमच्यावर आहे. पण आमदारांच्या पगारात होत नाही. तुम्ही म्हणता त्यांच्या सुविधांमध्ये कपात काही होत नाही, त्यांचं सगळं ओके आहे नेत्यांचं.
जिथल्या तिथं मिळतंय, मग ते जाणीव कमी अशी शक्यता वाटायला लागली, कारण आपण ह्या क्षेत्रात नवीन आहे.
हम्म.
जाणीव करून देण्याची वेळ आलेली आहे.
पण नाही ते होईल, पण मी तर मगाशीच बोललो, इथं नव्हती मी तेव्हा
हा हा,
त्यांनी पाठिंबा देऊन टाकला शेतकऱ्यांना.
येणार आहे म्हणून माय मी नाही आपला ते त्याच वीस विषय झाला की शेतकरी नाही वाऱ्यावर सोडायचा. आपण आता एक एक फार मला एक सवय आहे पहिल्यापासून, त्याला नावेला जा मी एकच कडीला लावतो
ते तसंच पाहिजे ना.
आणि ते चार पाच घेतल्या मागल्या पाच सात ते खालच्या खालच्या करते जर मुळं करून जातं. मग आता हे हा हे एकदा मार्गी लागला
एक विषय घेऊन तो मार्गी लावला आणि मग पुढे दुसरा विषय घेऊन, बरोबर.
शेतकऱ्यापुढं होतो लय मोठा लय प्रश्न आहे भयानक.
नाही दादा, रिअलिटीमध्ये आत्महत्या करण्याव्यतिरिक्त पर्याय नाही.
नाही नाही ते तर नकोच.
करायचं नाही पण त्या
हा, ते तुमचा शब्द ठीक आहे, हा, तेवढ्या मनस्थितीत शेतकरी झालाय,
हा.
हम्म ते पर्याय संपले ना आणि व्यवस्थेवरचा विश्वास उडाला.
हा पण नको ते.
चार चारशे पाच पाचशे पोरं शेतकऱ्याचे बगर लग्नाचे आहेत प्रत्येक गावात, मुलीच दे ना कोणी शेतकऱ्याला, अशी परिस्थिती झालेली आहे. लय अवघड झालं ना सगळं.
काय झालंय पाटील साहेब, एक तर व्यवस्थेवर विश्वास नाही, नेत्यांवरचा विश्वास उडाला, म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासच कोणावर राहिला नाही, त्यामुळे त्यांच्या समोरचे पर्याय संपले, बाजारात पत शिल्लक नाही. आणि यांचे पा आपले शेतकऱ्यांचे पाहुणे काय टाटा बिर्ला अंबानी नाही, ते बी आपल्यासारखे जे पाच एकरावाले, दहा एकरावाले, दोन एकरावाले,
हम्म.
हो हो
त्यामुळे जी त्यांची अवस्था आहे तीच आपली अवस्था आहे. त्यामुळे पैसे आणणार कुठं, फार कठीण परिस्थिती.
लग्नाची
एक अशी ज्वलंत पद्धतीची अशी एकजूट पाहिजे, एकमताच्या, बहुमताची नाही तर बहुमताची एकजुटीला काही किंमत, एकमताची जर असेल ना काय नाही करता येत हो कोणाला, काय नाही करता येत कोणाला.
हम्म
शेतकऱ्यांचा उठाव झाला होता ना त्यावेळेस, पण ते गटातटामुळे तो मोडला
निर्णय निर्णय बदला
हो,
गेला, नाही तर तो उठाव जर कंटिन्यू झाला.
नाही, घटातटामुळं शक्यतो नाही मोडत बरं का.
दोन हजार सोळाला चांगलं स्वरूप आलं शेतकरी आंदोलनाला,
अशी तर मोडतं कशामुळं माहिती आहे का तुम्हाला?
संपाच्या वेळेला
संपाच्या शेतकरी संपाचं आंदोलन.
समित्या काही जर असल्या त्यावेळेस आंदोलन जास्त मोडीत येतं. म्हणजे करणारा असतो शेतकरी उदाहरणार्थ, पण त्यात जे समितीत लोक असतात ना, म्हणजे मी शेतकऱ्याबद्दल नाही बोलत हा, एकूण सगळ्या आंदोलनाबद्दल, तर त्यावेळेस एखाद्या बाजूला गेला का थोडासा तिथे ती गळती लागल्यासारखं, आणि मग सरकारला किंवा समाजाला किंवा जनतेला असं वाटतं कुणीच नाही राहिलं वाटतं पुढच्या पुढे, मग ते रिवर्स येते.
हम्म खीळ बसते त्याला,
त्यापेक्षा ना कुणी काही म्हणू काम करायला मोकळीक दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी एका बाजूला उठलं पाहिजे. काम करायला मोकळीक द्यायची आणि शेतकऱ्यांनी एकतर्फी पाठबळ ठेवायचं. माणसंच फुटत नाही,
तुमच्यासारख्याच माणसांना आता पुढे यायची गरज आहे.
हम्म
माणसंच फुटत नाही, नाही फुटत माणसं.
ते प्रश्न.
हे सिद्ध करून दिलं ना भारत देशाला गोऱ्या मराठ्यांनी. आता
हो,
हो हो,
माणसंच फुटत नाही,
उदाहरण आहे, मोठं उदाहरण.
इतिहास झाला.
हा माणसंच फुटत नाही.
Yes.
कारण शेत मराठ्यात कन्फ्युजन नाही सध्या.
नाही,
तुम्ही हो दिलं नाही,
नाही,
कन्फ्युजन
हा,
तुम्ही हो दिलं नाही,
कन्फ्युजन नाही आणि पॅरलल कोणी नाहीच, पण त्याची काही विशेष नाही.
नाही, हेतू स्वच्छ आहे ना करण्याच्या मागचा हेतू स्वच्छ आहे.
हो, प्रामाणिक नेतृत्व.
कोणा कोणी फुटायचा तर विषयच नाही. हे आंदोलन सर्वसामान्यांनी उभा केल्यामुळे कन्फ्युजन नाही, सरळ आहे सगळं काय असेल. त्यामुळे फूट शक्यच नाही. केवढी ती शक्ती लावू, केवढी शक्ती लावू, फूट शक्य नाही. आता बघा तुम्ही वीस तारखेला आमाप लोक बाहेर पडणार,
हम्म बरोबर.
जायलाच महिना लागेल असं वाटतं. तुम्ही सहा दिवस सांगताय,
नाही, सहा दिवसात नाही होणार ते.
आमाप लोक.
आता आमचं काल रात्री आपलं बोलणं झालं, म्हटलं तुमच्याशी बोलावं.
हम्म
एका दिवसात फार फार तर तीस किलोमीटर आपण चालू शकतो. आमच्या त्या पदयात्रांचा जो अनुभव आहे त्यामुळे त्याचा एकदा पुनर्विचार केला पाहिजे.
हम्म बरोबर.
कारण आता ते अंतर किती आहे, चारशे एक पाचशे,
चारशे ऐंशी
हां, त्याच्यावर आपण नाही चालू शकणार. म्हणजे जास्तीत जास्त हायेस्ट तीस बत्तीस किलोमीटर हायेस्ट एका रोजचं.
हम्म हम्म
कारण दुपारचं जेवण, सकाळचं जेवण, थोडं दुपारचं एक तासाचा ब्रेक, ते चारशे पाचशे
हम्म
पंधरा वीस दिवस लागतात.
किलोमीटर.
टप्पा टप्प्यातून करायचं.
नाही, इतके दिवस नाही जनताना इतके दिवस नाही, पण
नऊ सत्तावीस.
ट्रॅक्टरच एवढी येणार आहे, तुम्ही म्हणताय
रुमाल
हम्म हम्म
ते ट्रॅक्टर एवढे येणार आहेत गाड्या, तुम्ही तुमच्या ट्रॅफिक मध्येच गुंतून पडणार.
त्याची नियोजन बी तसं नाही, नियोजन सुटसुटीत करतो आम्ही. तुकड्याच पाडावं लागणार आहे.
नियोजनाची बैठक.
तुकड्या पाडल्या ना काय नाही होणार. आपण आपल्या शंभर मीटरचं अंतर सोडून तुकडीनुसार चालायचं, काय होणार?
हम्म तसं करावं लागेल ते, बरोबर.
दोन अडीच लाख तर नुसते स्वयंसेवक होते, काय नाही होणार,
हो.
सगळं सोयीस्कर होणार.
ओके तुम्ही पाहिजे आम्हाला आता हो बरं आहे तुमचं.
हम्म. चालेल.
नाही ठीक आहे.